नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. भगवंताचे नाम सोडू नका. संकल्पना हे फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तर त्या स्वभावातच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळे आपल्या वासनाची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षणी बनतात आणि नंतर आपोआप नाहीसे होतात. म्हणून नेहमी भगवंत मला हवा हवा अशी इच्छा करत जावा. त्याचे नाम घेणे म्हणजे तू मला हवास असं म्हणणेच होय. खऱ्या प्रेमाने जर आपण आपल्या भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेनेच बाहेर गोष्टी घडवून आणतो. आपला ध्येय आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो हे जाणीव सतत ठेवणे जगात वागावे म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. नामात एक विशेष आहे. विषयाकरता जरी नाम घेतले तरी विषय प्राप्त हो होऊनही ते आपले काम म्हणजे तुमचे मन निर्व्यसनीय करणे ते करतच असतात. म्हणून कशाकरता का होईना नाम घ्या, पण निर्व्यसनीय होण्याकरता घेतले तर काम शीघ्र होईल. साधन तेच आणि साधन तेच. नामच एक सत्य आहे, यापरत दुसरं सत्य नाही असा दृढ भाव असावा. आपण कोणाचंही कृत्य करत असताना ज्याकरता ते आरंभलं ते तसे नेहमी आपल्या डोळ्यासमोर असतं. त्याप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो त्याची जाणीव अखंड असावी. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसाधन. वास्तविक आपण भगवंताचेच आहोत, पण भ्रमाने मला मी विषयाचा आहे असं वाटू लागलं. संत तू विषयाचा नाहीस, भगवंताचा आहेस असं सांगतात. हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरिता ते नाम सांगतात. नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही, भगवंताचा आहे असं मनाला सांगणे, मनात मनात तशी जाणीव उत्पन्न करणे आणि हे जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणे म्हणजे तेच नाम सतत घेणे. भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचे काम झालंच पाहिजे. आपल्याला जगातील मान, लौकिक, पैसा, विषय इत्यादी काही नको असे वाटतं का? तसं नसेल तर भगवंत मला हवा आहे असं नुसतं तोंडाने म्हणणं बरोबर नाही. ज्याला भगवंताचे प्रेम जोडायचं असेल त्यांनी जगाचा नाद सोडायला पाहिजे. जगाच्या मागे लागला तर आपलं साधन बुडवून बसाल. तुम्ही सतत भगवंताचे नाम घ्यावे आणि मनापासून भगवंताला आळवावे. तुम्ही किती पतित बस पतित असला तरी पावन होऊन जाल, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. बोला जय बाळूमामा.